बघा मित्रांनो, हे असं चालू आहे आपलं. कोणता प्लॉट आहे काय याचा आहे?
काकडीचा.
काकडीचा प्लॉटला फाउंडेशन ची चालू आहे तयारी मित्रांनो.
फाउंडेशन.
बघा मोजमाप करून घेऊन चाललंय लगे. आता हे बांधून घ्या आता इथं आता हे पद्धत मोबाईल तुला देवर आता मोबाईल जरा का पंधरा वीस मिनिटाचा.
हो भले.
आता तेवढाच होत होता म्हणा तसं का करू लागा म्हणा. आता आता चालू केलं मी आता. गाणी लागू नको रे बाबा. बोला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. घ्या मोजमाप करून घ्या. बोला शेतकरी मित्रांनो, हे बघा आपलं चालू इथे मोजमाप करणं. आपल्याला काकडीचा प्लॉट चालू आहे. काकडीच्या प्लॉटमधलं नियोजन चालू आहे करणं. अंतर गिंतर मोजणं चालू आहे. हे असं अंतर मोजणं चालू आहे मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, हे असं अंतर मोजणं चालू आहे, जेणेकरून आपल्याला असं तंतोतंत चार फुटाचं अंतर आहे. चार फुटाच्या अंतरात असं बरोबर आहे का? का चुकलं दादा ते? असं चार फुटाचं अंतर आहे. चार फुटाच्या अंतरामध्ये लागवड करायची आपल्याला अशी. हे बघा, ते बघा धरलेलं आहे आपण. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा.
बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. हे बघा आपलं ठिबकचं चालू आहे नियोजन. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला शेतकरी मित्रांनो. बावीस सव्वीस एडी हे बोला. हे बघा आपलं चालू आहे असं नियोजन मित्रांनो. ते बघा तिकडे आपले दोन माणसं कामाला लागलेले. झालं का? बोला, वरती तिघ जण आलेले. बघा असं चार चार फुटाचा अंतरावर हे चालू आहे आपलं करणं. शेतकरी मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो, झालं का जेवण गिवण दुपारचं? बोला शेतकरी मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा.